शेतकरी मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर सर्रास कर्जमाफी होणार असल्याच्या बातम्या व्हायरल होत आहेत. मात्र शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफीचा फायदा होणार आहे का? तरी आपण आज कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे व राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिवाळी अधिवेशनात कर्जमाफीची घोषणा केली होती का, याची सविस्तर माहिती आपण या जाणून घेऊया. 2023 शेतकरी मित्रांनो, हिवाळी अधिवेशन 2023मध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा केली असून या कर्जमाफीमध्ये ज्या शेतकऱ्यांना सन 2017मध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनामध्ये काही त्रुटींमुळे कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. सन 2017मध्ये महाराष्ट्र राज्यात छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना अंतर्गत 44 लाख शेतकऱ्यांना 18,763 कोटी कर्जमाफीचा लाभ मिळाला असून काही तांत्रिक अडचणींमुळे 6,56,000 शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहेत. जे शेतकरी वंचित राहिले असेल त्या शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ देण्याची घोषणा एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागपूरमधील हिवाळी अधिवेशनामध्ये सन 2017मध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनामध्ये काही तांत्रिक अडचणींमुळे उर्वरित 6,56,000 शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे, असं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलले होते.